जनतेच्या हितासाठी नेहमी तत्पर जनसेवा न्यूज. सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट फक्त जनसेवा न्यूजवर. सावली वनपरिक्षेत्रातील उपवनक्षेत्र व्याहाड अंतर्गत सिरसी बीटमधील उमरी तलावात वन्यजीव सप्ताहानिमित्त स्थानिक वनकर्मचारी पक्षी निरीक्षण करीत असतानाचे दरम्यान रेशाळकंठाची भिंगरी या पक्षाची शिकार करताना गडचिरोली जिल्ह्यातील 4 आरोपीस मुद्देमालासह रंगेहात पकडण्यात वनविभागाला मोठे यश आले आहे. दरवर्षी पक्षीतज्ञ पद्मश्री स्व मारुती चितमपल्ली यांचा जन्मदिवस दिनांक 5 ऑक्टोबर ते ज्येष्ठ पक्षीतज्ञ स्व डॉक्टर सलीम अली यांचा जन्मदिवस 12 ऑक्टोबर दरम्यान संपूर्ण भारतात पक्षी सप्ताह वनविभागातर्फे साजरा केला जात असते. या सप्ताहादरम्यान कोणते पक्षी स्थानिक आहेत, कोणते पक्षी बाहेर देशातून राज्यातून आलेत, त्यांचे जीवनक्रम व त्यांची ओळख पटवून त्यांचा सखोल अभ्यास केला जातो. दिनांक 7/11/2025 रोजी पहाटेच्या सुमारास सावली वनपरिक्षेत्रातील व्याहाड उपवनक्षेत्र अंतर्गत सिरसी बीटमधील उमरी तलावात वन्यजीव सप्ताह साजरा करीत असताना गडचिरोली जिल्ह्यातील 4 शिकारी वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972चे अनुसूची 2 भाग 2 मधील अनुक्रमांक 1001 वर समाविष्ट असलेली रेशाळकंठाची भिंगरी या पक्षाची शिकार करीत असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यावरून तात्काळ घटनास्थळ गाठून लोमेश धोंडू गेडाम वय 34 वर्षे, प्रताप बालाजी जराते वय 45 वर्षे, अरविंद धोंडू गेडाम वय 33 वर्षे, मुकरू सखाराम मेश्राम वय 65 वर्षे, सर्व रा पारडी ता जी गडचिरोली येथील आहेत. शिकार करण्याकरिता जाळी 8 नग, थैली 5 नग, 09 नायलॉन दोरी 9 बंडल, बांबू काठ्या 16 नग, लाकडी खुंटी 8 नग, शिकारीतील मृतपक्षी 225 नग, मोटारसायकल MH 33 X 0113 व 131652 एवढा मुद्देमालासह जप्त करण्यात आले आहे. वरील चारही आरोपींविरुद्ध वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972चे कलम 9, 39, 49, 51 अन्वये वनगुन्हा क 204 232851 2025 दिनांक 7/11/2025 नुसार वनगुन्हा नोंदविला असून सदरची कार्यवाही श्री विनोद धुर्वे वनपरिक्षेत्र अधिकारी सावली, श्री अनंत राखुंडे वनक्षेत्र सहाय्यक व्याहाड, श्री महादेव मुंडे वनरक्षक सिरसी, भोलेश्वर सोनेकर वनरक्षक सामदा, श्री एकनाथ खुडे वनरक्षक गायडोंगरी व RS Dange वनरक्षक उपरी यांच्यासह स्थानिक PRT चमू व बीट मदतनीस यांनी केली.
पुढील तपास श्री राजन तलमले, विभागीय वनाधिकारी चंद्रपूर व श्री विकास तरसे, सहाय्यक वनसंरक्षण वनविभाग चंद्रपूर, वनविभाग चंद्रपूर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री विनोद धुर्वे, वनपरिक्षेत्र अधिकारी करीत आहे.
ब्युरो रिपोर्ट, जनसेवा न्यूज, उमेश गोलेपल्लीवार, सावली, चंद्रपूर.